नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 NEWS आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगेल की बाबाराव मस्की, शोभा मस्की या दाम्पत्यांनी वेगळ्या विदर्भासाठी एक आगळं वेगळं आंदोलन सुरू केलेलं आहे. या संविधान चौकात आपण बघू शकता, बेड्या म्हणजे शरीरामध्ये बेड्या घातलेल्या त्यांनी आणि पिंजरा बंद, लोखंडी पिंजरा बंद आंदोलन ते करत आहेत आणि या आंदोलनाला आता मोठं समर्थन मिळत आहे. मोठं समर्थन म्हणजे मी सांगेल, ज्वालाताई धोटे यांनी या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे आणि ज्वालाताई यांनी ज्यांना ज्यांना समर्थन दिलेलं आहे त्यांना न्याय मिळालाच आहे. आपण बघू शकता, इथे हे संपूर्ण विदर्भवादी आहेत. इथे सगळे बसलेले विदर्भवादी आहेत. आपण इकडे थोडंसं दाखवा, हे बघा. आणि हे जे आहेत, हे सगळे इथे जे बसलेले आहे सगळे लढवय्ये आहेत, विदर्भासाठी झटणारे आहेत आणि यांचं या मस्की दाम्पत्यांना समर्थन देणं म्हणजे वेगळा विदर्भ घेतल्या शिवाय आता मस्की दाम्पत्य राहणार नाही आणि ज्यांनी समर्थन दिलं ते तर राहणारच नाही, कारण ज्वालाताई धोटे हे जामवंतराव धोटे यांची कन्या आहेत. काय सांगाल तुम्ही, मस्की दाम्पत्यांना समर्थन केलेलं आहे, ते वेगळ्या विदर्भासाठी संविधान चौकात आगळं वेगळं उपोषण करत आहे?
सर्वप्रथम तर WH न्यूजच्या सगळ्या दर्शकांना येणाऱ्या रक्षाबंधनच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छत्रछायेखाली आज मस्के दाम्पत्य स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी इथे उपोषणावर, धरणावर बसलेले आहेत. सर्वप्रथम हीच दुर्दैवाची बाब आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी सदैव छोट्या राज्यांचं समर्थन केलं, वेगळा विदर्भ झाला पाहिजे अशी त्यांची मागणी होती, त्या बाबासाहेबांच्या छत्रछायेखाली लोकशाहीच्या या देशात आज विदर्भवादी लोक इकडे साखळी उपोषणाला बसतात, पिंजऱ्यात स्वतःला डांबून घेतात. जी खरं म्हणजे विदर्भाच्या जनतेची ही खरी परिस्थिती आहे की विदर्भाची जनता ही आज हवालदिल झालेली आहे, विदर्भाची जनता ही संकटात आहे आणि विदर्भाची जनता एक प्रकारे तुरुंगवास भोगत आहे. आज बेड्या विदर्भाच्या तरुणांच्या, विदर्भाच्या महिलांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, व्यापाऱ्यांच्या हातापायात अक्षरशः अदृश्य अशा बेड्याच पडलेल्या आहे, कारण विदर्भाचा बॅकलॉग हा अजूनपर्यंत भरून निघालेला नाही आहे. स्वातंत्र्यापूर्वीचा हा विदर्भाचा लढा आहे, स्वतंत्र विदर्भ राज्याचा. आज स्वातंत्र्य मिळून देशालाही 75 वर्ष उलटले, परंतु विदर्भाला या पश्चिम महाराष्ट्राच्या गुलामगिरीतून अद्यापही स्वातंत्र्य मिळत नाही, ही फार दुर्दैवाची बाब आहे.
काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष हे दोन्ही पक्ष स्वतंत्र विदर्भ राज्याचे सगळ्यात मोठे शत्रू आहे. या दोन्ही पक्षांना विदर्भाच्या जनतेने आगामी निवडणुकीत हद्दपार केलं पाहिजे, सीमा पार केलं पाहिजे. आज जे मस्के बंधूंनी वेशभूषा धारण केलेली आहे, त्यांच्या गळ्यात साखळ्या आहेत आणि तुरुंगात बंद असे त्यांची ती पूर्ण भूमिका, एक पिक्चर त्यांनी तयार केलेला आहे. आणि हुबेहूब याहूनही कठोर असा तुरुंगवास विदर्भ वीर भाऊ जांबुवंतराव धोटेंनी स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी भोगलेला आहे. ये तो सिर्फ पिक्चर है, परंतु भाऊंनी तर आपलं संपूर्ण आयुष्य स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं यासाठी समर्पित केलं. विदर्भ वीर भाऊ जांबुवंतराव धोटेंचं अर्ध आयुष्य हे तुरुंगात गेलं. महाराष्ट्रातला एकही असा तुरुंग नाही जिथे विदर्भ वीर भाऊ जांबुवंतराव धोटेंना डांबून ठेवलं नाही. आणि शेवटी काँग्रेसने, इंदिरा गांधींनी विदर्भ वीर भाऊ जांबुवंतराव धोटेंना आश्वासन दिलं होतं, शब्द दिला होता की तुम्ही काँग्रेसला जर का समर्थन द्याल, काँग्रेसची जर का सत्ता बनते महाराष्ट्रात, तुमचे आमदार, भाऊंचे 18 आमदार निवडून आले होते फॉरवर्ड ब्लॉकचे आणि 4 खासदार, तुमचे आमदार आणि खासदार जर का काँग्रेसला समर्थन देतील तर आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्य देऊ. भाऊंचा नेहमीसारखा भोळा स्वभाव, भाऊंनी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला इंदिरा गांधींच्या आणि काँग्रेसला समर्थन दिलं आणि महाराष्ट्रात भाऊंच्या 18 आमदारांच्या बेसवर, त्यांच्या समर्थनावर काँग्रेसची सत्ता स्थापन झाली. परंतु जसा काँग्रेस पक्ष सत्तेत आला, त्यांनी भाऊंच्या पाठीत खंजीर खुपसलं. त्या मागणीपासून ते लोक दूर झाले. भाऊंना दिलेला शब्द इंदिरा गांधींनी पाळला नाही आणि शेवटी भाऊंनी काँग्रेस पक्षातून राजीनामा दिला, काँग्रेस पक्षाला शेवटचा रामराम केला. अशी ही एक मोठी विदर्भाची गाथा आहे.
पण आता ताई, मला सांगा, आता वेगळा विदर्भ व्हायला हवा आणि मस्की दाम्पत्यासारखे अनेक विदर्भ वीर आहेत आणि तरुणही या आंदोलनाला आता समर्थन करत आहेत. अजून काय, कुठे घोडं अडलेला आहे की वेगळा विदर्भ होत नाही?
घोडं मानसिकतेचंच अडलेला आहे. जो खरंच झोपलेला आहे त्याला तुम्ही जागा करू शकता, परंतु जो झोपण्याचं ढोंग करत आहे त्यांना तुम्ही कसं जाग करणार? स्वतःची राजकीय पोळी शेकण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षांनी विदर्भाच्या मागणीचं भांडवल केलं आणि जसं सत्तेत आले आपली मागणी सोडून दिली. भारतीय जनता पक्षाच्या तर मॅनिफेस्टोमध्ये होतं की आम्ही स्वतंत्र विदर्भ देऊ. जे भुवनेश्वरचं राष्ट्रीय अधिवेशन झालं भारतीय जनता पक्षाचं, त्याच्यात तर त्यांनी उघडेपणाने प्रस्ताव मांडला आणि तो स्वीकृत सुद्धा झाला की आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्याचं समर्थन करतो आणि स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे. गडकरी साहेबांनी निवडणुकीच्या पूर्वी ॲफिडेव्हिट लिहून दिलं की विदर्भ वेगळा करील निवडून द्याल तर. देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर अनेक प्रतिज्ञा केल्या की आम्ही वेगळा विदर्भ देऊ, परंतु कोणीही आपल्या शब्दाला ठाम राहिला नाही. आपापले राजकीय स्वार्थ साधून त्यांनी विदर्भाची भूमिका, विदर्भाची मागणी ही नेहमी डावलून टाकली.
आता एक माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, वेगळ्या विदर्भासाठी तुमचं काय करणार तुम्ही आता?
लोणारे भाऊ, मी आपल्याला सांगू इच्छिते, आपण सगळे पत्रकार सुद्धा विदर्भवादी आहे, त्याचा मला नितांत अभिमान आणि गर्व वाटतो. 70-75 वर्ष आम्ही अन्याय सहनच करतोय. आम्ही तसेही तुरुंगातच आहोत. तसाही विदर्भाचा प्रत्येक माणूस हा हवालदिलच आहे. विश्वात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या आमच्या विदर्भातच होतात. विदर्भाचा युवक हा बेरोजगार झालेला आहे. रोजगारासाठी विदर्भ सोडून तो बाहेर चाललेला आहे. विदर्भ आता फक्त म्हाताऱ्या लोकांचं, सिनियर लोकांचं एक ओल्ड एज होम झालेला आहे. किती त्रास आम्ही स्वतः करून घ्यायचा? नेहमी उपोषण आम्हीच करायचं, नेहमी रट्टे खट्टे आम्हीच खायचे विदर्भवाद्यांनी, नेहमी पोलिसांच्या लाठ्या काठ्या विदर्भवाद्यांनीच खायच्या, नेहमी उपासमार, तशी उपासमार होतच आहे विदर्भाच्या जनतेची. आणि उपोषण करून पुन्हा उपासमार आमच्या विदर्भाच्याच आंदोलनकारी, विदर्भाच्याच क्रांतिकारी लोकांनी करायच्या का? उपासमारीची तर वेळ या प्रस्थापितांच्या, या सत्ताधाऱ्यांच्या, या राजकीय पक्षाच्या लोकांवर उपासमारीची वेळ आता विदर्भाच्या जनतेने आणली पाहिजे. विदर्भाच्या प्रत्येक क्रांतिकारी बंधूंनी, वेगवेगळ्या संघटना ज्या विदर्भाला समर्थन करतात, वेगवेगळ्या संघटना ज्या विदर्भाच्या नावाने उभ्या आहेत, त्यांनी आता मूठ बांधली पाहिजे. बंद मुठ्ठी लाख की, खुल गई तो खाक की. आणि आता हे चित्र दिसत आहे की मुठ्ठी बंद झालेली आहे. सगळे छोटे छोटे विदर्भवादी पक्ष आणि संघटना एक आले आहेत. तर आपण स्वतः उपोषणाला कशाला बसायचं? तसंही आमच्या पोटावर तर लात सत्ताधाऱ्यांनी मारलीच आहे 75 वर्षापासून. आमच्यावर उपासमारीची तर वेळ आणलेलीच आहे. शेतकरी, शेतमजूर, कामगार, युवक, बेरोजगार, महिला या तशाही विदर्भातल्या अन्यायग्रस्त आहेत. मग अजून परत आम्ही उपाशी का राहायचं? आम्ही उपोषण का करायचं? जे हे चोर लोक आहेत, जे हे सत्ताधारी लोक आहेत, हे जे मोठे मोठे राजकीय पक्षाचे प्रस्थापित नेते मंडळी आहे, ज्यांनी विदर्भाच्या मागणीचा फायदा उचलून आपली पोळी शेकून मग नंतर वेगळी चूल मांडली, या लोकांवर उपासमारीची वेळ आता विदर्भाच्या क्रांतिकारी आंदोलकांनी आणली पाहिजे, या मताची मी आहे.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, आता तुमची काय भूमिका असणार?
जसं मी सुरुवातीला म्हटलं की विदर्भद्रोही पक्ष ते कोणी असो, ती भारतीय जनता पक्ष असो, ती काँग्रेस असो, ते शिवसेनेचे गट असो की ते राष्ट्रवादीचे गट असतो, जे जे पक्ष विदर्भाचा विरोध करतील, विदर्भाच्या जनतेवर अन्याय करतील, त्या लोकांना विदर्भाच्या जनतेने हद्दपार तडीपार विदर्भातून केले पाहिजे, असं मी आव्हान विदर्भाच्या जनतेला करते.
हद्दपार तडीपार जे विदर्भाला विरोध करतील त्या पक्षाला केलं पाहिजे, असे आव्हान आता विदर्भातील जनतेला ज्वालाताई धोटे यांनी केलेलं आहे.
एका मिनिटात सांगा, वेगळा विदर्भ झाला पाहिजे यासाठी आज मस्की दाम्पत्य इथे उपोषणावर बसलेले आहेत.
ज्वालाताईंनी बरीच माहिती आपल्याला ऑलरेडी दिलेली आहे. तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो, सिपेंडबेरा राज्य असताना 1938 मध्ये विदर्भ राज्य व्हावं म्हणून ठराव झालेला होता रविशंकर शुक्लाच्या नेतृत्वात, आणि त्यानंतर वर्ल्ड वॉर झाल्यामुळे ते विदर्भ राज्य होऊ नाही शकलं आणि आजही 75 वर्षानंतर हा लढा चालू आहे आणि हे केंद्र सरकारचा विषय आहे आणि केंद्र सरकारचा विषय असल्यामुळे राज्य सरकारचा विरोध करूनही होणार नाही, कारण त्याला
तुम्ही जामवंतराव धोटे साहेबांसोबतही राहिले, आता ज्वालाताई सोबतही आहात, वेगळा विदर्भ होत नाही ना?
बघा असं आहे की भाऊ तर आज नाही आहेत, भाऊंचं पूर्ण रक्त विदर्भासाठी आटलं. भाऊंना विदर्भवीर टायटल आहे. देशामध्ये कोणता तरी एखादा नेता दाखवा की त्याला असं राज्याचं टायटल मिळालेलं आहे. लालू यादवला नाही आहे, नितीश कुमारला नाही आहे किंवा आणखीन कोणी नावं घेत नाही. तर भाऊंनी आपलं पूर्ण विदर्भासाठी जीवन दिलं. आमची पण इच्छा आहे की त्यांचं ते स्वप्न पूर्ण व्हावं, त्यांच्या हयातीत झालं नाही. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की 2009-10 मध्ये सगळे पक्ष एकत्र आले होते, त्यावेळी मी त्या चळवळीत आलो होतो, अरुण भाऊ होते, मग बरेच पक्षाचे कार्यक्रम झाले आणि त्या पक्षाच्या सगळ्या पक्षांचं नेतृत्व भाऊंनी त्यावेळी केलं. जामवंतराव धोटे, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले यांना मी एकत्र बसताना पाहिलं. पण त्यानंतर इलेक्शन आल्यानंतर हे सगळे दूर पळाले. तर विदर्भ राज्याच्या लोकांचं खेळ झालेला आहे, आम्ही दुःखी आहोत. आज इथे मस्की दाम्पत्य बसलेलं आहे, ते भाऊंचेच कार्यकर्ते होते जुने, त्यावेळी हे सगळं जे पिंजरा वगैरे त्यावेळी पण आम्ही पाहिलेलं आहे आणि त्यांचं पण ते एक ध्येय आहे, त्यांनी त्याला यश मिळो एवढंच मी बोलेन.
निश्चितच निश्चितच. तुम्ही काय सांगाल, थोडक्यात सांगा.
महाराष्ट्रावर 8 लाखच्या अधिक कर्ज आहे, 8 लाख करोडच्या अधिक कर्ज आहे आणि विदर्भाच्या सिंचनाचा बॅकलॉग 70,000 करोडचा आहे, रोडाचा बॅकलॉग 50,000 करोड रुपयाचा आहे, MIDC या सगळ्या ओसाड पडलेल्या आहे. विदर्भाच्या जनतेला महाराष्ट्रात त्यांच्या स्वप्नांची पूर्ती होताना दिसत नाही आणि अशा याच्या स्वतंत्र विदर्भ राज्य झालं तरच आपल्या भागातील संपूर्ण विकास होऊ शकते, आपला शेतकरी सुखावू शकते, तो समाधानी बनू शकते. म्हणून राज्य होणे गरजेचं आहे. कारण 28 सप्टेंबर 1953ला जो झालेला नागपूर करार होता त्या नागपूर कराराचा अद्यापही कधी पालन झालेलं नाही आणि त्यामुळे आज तुम्ही पाहता का विदर्भाच्या जनतेची पिळवणूक वारंवार होत आहे. ती पिळवणूक थांबवायची असेल, आपले चांगले दिवस आणायचे असेल तर एकच उपाय आहे, स्वतंत्र विदर्भ राज्य. नाही तर ब्रह्मदेवालाही 100 वर्ष मुख्यमंत्री केला आणि ब्रह्मदेवाला स्वतः इथं आणून ठेवलं तरी तो विदर्भाचा विकास करू शकत नाही. म्हणून स्वतंत्र विदर्भ राज्य हेच एक मात्र.
स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे की साहेब?
गेल्या 119 वर्षापासून ही मुवमेंट चालू आहे. आमची ही तिसरी पिढी आहे. वेगळा विदर्भ झाला पाहिजे. मस्के दाम्पत्य जे बसले आहेत ते जय विदर्भ पार्टीच्या आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या आणि विदर्भवादी अन्य संघटनेच्या सहयोगाने ते इथे उपोषणाला बसले आहे. असे कित्येक प्रयोग आम्ही करून चुकलो, पण त्याचा काही आम्हाला यश फायदा झालेला नाही.
फायदा झालेला नाही.
आता मागच्या प्रयोगला तुम्ही होते, एक दिवस आधी जो प्रयोग केला आपण झेंडा रोवण्याचा, झेंडाही रोवून दाखवला आम्ही. पण याच्यामध्ये एक आहे की राजकीय दृष्टिकोनातूनच आपल्याला विदर्भ मिळतो. म्हणजे याच्यासाठी
त्यासाठी तुम्हाला सत्तेत यावं लागेल.
काही जरूरत नाही सत्तेत यायची. फक्त 3 राज्य जे झाले, उत्तरांचल, छत्तीसगड, झारखंड, हे तिन्ही राज्य अटल बिहारीच्या वेळेस त्यांच्याजवळ नव्हते, म्हणून तिन्ही नेत्यांना लंब करासाठी लालू, दिग्विजय सिंग आणि मायावती यांना खतम करण्यासाठी त्यांनी ते राज्य केले. फक्त तेलंगणाच आंदोलनातून झालं आणि आता तीच पोझिशन आता आलेली आहे. आता हे तर राम भक्त आहे, शिवसेना तर 2 तुकडे झाले, विरोधी राष्ट्रवादीचेही 2 तुकडे झाले आणि यांना दहशत दाखवायची आहे भाजप सरकारला, तर त्यांना आता झग मरून द्यावं लागेल. नाही तर ते जसे 30चे 20 वर आले आणि खासदार त्यांचे आता फक्त 9 आले, जे 18 होते. म्हणजे हे जे उतरती कळा त्यांना लागलेली आहे याचा भोग त्यांना भोगावा लागेल. जसे काही आता ज्या 4 निवडणुका झाल्या नागपूरला, ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्यूशन्सी, शिक्षक मतदारसंघ, चारहीमध्ये त्यांचं पानिपत झालेलं आहे. जर त्यांच्यामध्ये काही होश असेल आता उरलेला, तर त्यांनी विदर्भ राज्य केल्याशिवाय त्यांना पुढचं आयुष्य मिळणार नाही.
विधानसभेच्या निवडणुका आहेत आता महाराष्ट्रामध्ये, काय वाटते जे महायुती सरकार आहे, काय तुमची काय भावना आहे? वेगळा विदर्भ तर अद्यापही झालेला नाही आणि त्यासाठी आंदोलनच आंदोलन करावं लागत आहे.
भारतीय संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छोट्या राज्याचे पक्षधर होते.
आपण इथे बसलो आहोत, बाजूला शेतकरीही आपल्या मागण्यासाठी बसल्यात अरुण वर्करच्या नेतृत्वात. फार शोकांतिका आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठला प्रश्न जर असेल तर सगळ्या पक्षाचे आमदार मंत्री एकत्र होऊन मोठा निधी जर आणायचा असेल तर ते पक्षपात न करता ती सगळी निधी आणि आपल्या विभागाच्या डेव्हलपमेंट करण्याच्या संदर्भात विचार करतात. त्याची शिकवण तुम्ही पत्कराल का विदर्भाचे आमदार आणि खासदार? अहो, पांढरा कापूस लाल होत आहे. कित्येक शेतकरी यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या क्षेत्रातून आत्महत्या करीत आहेत. याची नोंद कोण घेईल? आणि महत्वाची गोष्ट, सरकार जनतेच्या हितासाठी जनतेने निवडून दिलेली आहे ही संकल्पना ते विसरून गेलेले आहेत.
तुमचं मत सांगा, थोडक्यात सांगा, वेगळा विदर्भ झाला पाहिजे यासाठी आंदोलन होत आहेत.
आंदोलन होत आहेत आणि आंदोलनाची दखल घेत नसल्यामुळे त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल. जी आता सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी जे आता SC ST OBCचे त्यांनी आरक्षण आणि क्रिमिनलची अट लावली, विदर्भाचे का जे प्रश्न आहेत 100 वर्ष लोटून गेले, सीपीएन बेरच्या काळात झालेले आहे ते अद्याप त्यांनी केलेलं नाही. जी सरकार आज सत्तेवर आहे, जेव्हा याच्या पूर्वीची सरकार सत्तेवर होते हेच मोर्चे काढत होते, आता तुम्ही सत्तेवर आहात तर तुमची नैतिक जबाबदारी स्वीकारावी, नाहीतर आता येत्या काळामध्ये तुम्हाला विदर्भामध्ये का नाही आपल्याच घरी का नाही विदर्भाची जनता बसवणार आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो. आणि विदर्भाच्या जनतेने विदर्भासोबत गद्दारी करणाऱ्या सर्व आमदारांना घरी बसवण्याचं काम आपण करावं आणि विदर्भाच्या पक्षधरनं विदर्भाची भाषा बोलणाऱ्या लोकांना विधानसभेमध्ये निवडून द्यावं, विदर्भ राज्य निर्माण करावं, हेच आपल्या चॅनलच्या मार्फत मी इथून आवाहन करतो.
विदर्भातील जे नेते आहेत, जे विदर्भासोबत गद्दारी करत आहेत, त्यांना हद्दपार करा अशी आता मागणी या संविधान चौकातून होत आहे.
विदर्भाशी गद्दारी करणारे आणि ती विदर्भाशी प्रताडणा करणारे या सगळ्यांचा इतिहास 100 वर्षाचा आहे. प्रश्न कसा आहे की राजकीय व्यवस्था म्हणून छोटे राज्य होत असतात. जर महाराष्ट्रापासून विदर्भ वेगळा करायचा आहे तर विदर्भामध्ये 44% जंगल आहे, रिझर्व्ह फॉरेस्ट वाढून आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यकर्ते विदर्भाला जंगल बनवू पाहत आहे आणि म्हणून विदर्भ करण्याकरता एक सशस्त्र क्रांतिकारक आंदोलन झेंडा रोवून फंडा रोवून नाही होणार. जंगल काटो, विदर्भ के रोजगार को खेती के लिए रोजगार दो, हे नारा देऊन जंगल कापण्याचं आंदोलन सुरू झालं. माझा दावा आहे 6 महीने विदर्भ होते, मगर हमारी तैयारी नहीं. हम तो शहरी नेता है सब. शहर में नहीं कहीं हीरो बिजली सब दिखा के पेपर में कैसे फोटो आएंगे, करते रहते, कहीं ये कभी वो. सवाल है, विदर्भ में 44% जंगल है. अगर हमने जंगल काटो का आंदोलन लिया, विदर्भ करना पड़ता. 33% जंगल की मर्यादा है राज्य के लिए और 11% जंगल में है. हमारे सब वनाधिकारी लोग लड़ते आ रहे, इनको आबाद होंगे, विदर्भ का विकास होगा और विदर्भ होगा. जंगल काटो, नौजवानों को खेती के लिए रोजगार दो, तभी विदर्भ होगा.
वेगळा विदर्भ झाला पाहिजे या मागणीसाठी आपण बघू शकता इथे मस्की दाम्पत्य जे आहेत ते इथे पिंजरा बंद आंदोलन करत आहेत आणि बेड्याही स्वतःला शरीरामध्ये घातलेल्या त्याने लोखंडी बेड्या आणि ज्वालाताई धोटे यांनी या आंदोलनकर्ते जे आहेत मस्की दाम्पत्य त्यांना समर्थन केलेलं आहे. इथे संपूर्ण विदर्भवादी आहेत, आपण बघू शकता संपूर्ण हे विदर्भवादी आहेत आणि यांची एकच मागणी आहे, आता वेगळा विदर्भ घेतल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही जे विदर्भातील जे नेते आहेत, जे गद्दार नेते आहेत त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा संकल्पही आता संविधान चौकातून ज्वालाताई धोटे आणि इतरही जे नेते आहेत त्यांनी केलेला आहे. तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
अब की बार.